नमस्कार रसिक श्रोते हो, सौ Karishma Atole-Gawade यूट्यूबमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी सोपानराव तुकाराम आटोळे, राहणार खांडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी गेल्या शिवजयंतीपासून म्हणजेच एकोणीस दोन एकोणीसशे तेवीस पासून आटोळ्यांच्या आठ ओळ्या हे एक नवीन सदर सुरू केलं आहे. या सदरामधून मी चालू घडामोडीवर माझ्या काव्यप्रतिभेला चालना देऊन मी अत्यंत मोजक्या शब्दात आटोळ्यांच्या आठ ओळ्या हे सदर चालू केलं आहे. हे सदर मी व्हॉट्सअप, फेसबुक, व्हॉट्सअप यावर रोजच्या रोज टाकत असतो. अनेक श्रोते हे सदर वाचून मला लाईक, शेअर करतात आणि मला अनेकांनी अशी सूचना केली आहे की तुम्ही हे सदर यूट्यूब चॅनल सुरू करून यावर टाका. त्यांच्या आज्ञेचे पालन करून मी हे सदर आजपासून म्हणजे एकोणीस दोन दोन हजार चोवीस पासून म्हणजे पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हे सदर मी यूट्यूब चॅनलवर सोडत आहे. माझा आजचा विषय आहे शेतकऱ्याविषयी. शेतकरी हा असंघटित असल्याने त्याच्यावर अनेक अन्याय होत असतात, त्याला न्याय हक्क मिळत नाही, कुठलंही सरकार त्याच्यावर लक्ष देत नाही. म्हणून माझ्या आजच्या या आठवड्याच्या आठ ओळ्याचा शीर्षक आहे भूमीपुत्रावर अन्याय, शेतकऱ्याच्या एकजुटीची धाव, बळीराजाला पाहिजे हमीभाव. शेतकऱ्याच्या एकजुटीची दिल्लीकडे धाव, बळीराजाला पाहिजे हमीभाव. घामाचे मिळत नाही दाम, घामाचे मिळत नाही दाम, सनदशीर मार्गाने सरकारला फुटत नाही घाम, सनदशीर मार्गाने सरकारला फुटत नाही घाम. कष्टकऱ्यांच्या न्याय हक्काचे रक्षण, कष्टकऱ्यांच्या न्याय हक्काचे रक्षण कराय करायचे सरकारचे दिसत नाही लक्षण, करायचे सरकारचे दिसत नाही लक्षण. दिल्लीच्या वाटेवरून वाटेवर आणून अडथळा, दिल्लीच्या वाटेवरून आणून अडथळा, बळीचा आवळा जातोय गळा, बळीचा आवळा जातोय गळा. धन्यवाद.